दादा, आपल्या शेतात आता बाजरी कापणी चालू आहे. आता याला उशीर का झाला आणि अजून काढण्याला किती दिवस लागतील?
पावसामुळे लेट झालं, परत काढणीला उशीर होईल. 4 दिवस कसं तापमान बी नाही आहे ना, ऊन नाही आहे, वातावरण ढगाळ वातावरण असल्यामुळे लेट होईल, काढणीलाही उशीर होईल आणि कापणीलाही उशीर होत आहे.
आता पाऊस चालू आहे सतत आपल्याकडे काही दिवसापासून, त्यामुळे आणि अजून 25 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे, त्यासाठी मग लवकर कापणी सुरू आहे का आपले?
हो. हो, पावसाच्या अभावी लवकर सुरुवात करतो आहे. कसं जे होईल ते, जे होणार ते होईल बुवा असं त्या हिशोबाने आम्ही काही निसर्गावर आहे बुवा असं.
आता बाजरी कापणी सुरू आहे, त्यानंतर आता किती दिवस पडेल मग ते शेतात?
हे शेतात अजून 3 दिवस हे ओली असल्यामुळे 3 दिवस सुकवावं लागेल. मग चौथ्या दिवशी लाणी करावं लागेल.
हां हां.
लाणी झाल्यानंतर मशीनने हार्वेस्टरने काढावं लागेल.
मग तेव्हा तेव्हा मग मार्केटला जाईल.
हां, तेव्हा मार्केटला जाईल.
बरं.
म्हणजे कमीत कमी 7-8 दिवस तरी लागतील अजून.
7-8 दिवस लागतील.
हां.
याच्यामुळे काय नुकसान हो?
नाही, नुकसान तर आहेच.
हां हां.
कसं ओली बाजरी आहे हे, कसं नुकसान तर आहे. मुगाचंही नुकसान झालेलं आहे.
बरं.
शेंगा कोरड्या शेंगा ज्या आहेत त्या खाली पडलेल्या आहेत.
हं, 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 हं. हे
आणि आता कापणी केलेलं आहे, आता त्याला वाळायला तापमान नाही, ऊन नाही, ढगाळ वातावरण असल्यामुळे तापमान नाही.
हे जे अवकाळी पाऊस आहे त्याच्यामुळे ना उत्पन्नात घट होईल.
हो, उत्पन्नात 100% घट आहे आहे.
घट आहे. लागलेला जो खर्च आहे तो.
हा, तो जे निघाला आहे. आता जे होईल ते खर्च तर कमी खर्च तर झालेला आहे, जो खर्च आहे तो आहे, पण आता काय उत्पन्नही कमी होईल.
हां. उत्पन्न कमी होईल. जर आता कापणी झालेली आहे, जर आणखी पावसाचा अंदाज वर्तविला आहे, पाऊस जर आला तर मग नुकसानच आहे.
हा, नुकसानच आहे. आता जे होईल ते होणार ते होणार आहे.
अच्छा.
जे जाणार ते जाईल. आता काय बघायचं मग असं निसर्गाचं.
आता पूर्ण म्हणजे देवाच्या भरोश्यावर.
हां, देवाच्या भरोसा, परमेश्वर देणं ईश्वराचं आहे हे आहे.
हां. अच्छा. काय नाव दादा आपलं?
आबा बंडू धनगर आहे, चोपडा धनगर.
अच्छा. किती आपलं हे?
हे बाजरी आहे 3 बिघे 90 आर आणि मूंग होता 60 आर होता.
हां हां. अच्छा अच्छा. ओके.